व्यसनापासून दूर राहून तणावमुक्त जीवन जगत सकस आहार घेतल्यास हृदयरोग टाळता येऊ शकतो, असं मत हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय अंधारे यांनी व्यक्त केलं.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर हे जागतिक हृदय दिन म्हणून पाळला जातो. या निमित्तानं हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय अंधारे यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी संवाद साधला. यावेळी बोलताना ते म्हणाले की सध्या तरुणांमध्येही हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलं आहे. याचं कारण म्हणजे बदलती जीवनशैली, फास्ट फूड, जंक फूड आणि व्यसनाचे प्रमाण आणि जेवणातील तेलाचे वाढते प्रमाण, व्यायामाचा अभाव यामुळे हृदयविकाराचे रुग्ण वाढत आहेत. यावर नियंत्रण मिळवायचं असल्यास ताणतणावापासून दूर राहणं, व्यसन न करणं आणि सकस आहार घेतल्यास हृदयविकार टाळता येऊ शकतं, असं ते म्हणाले. तसंच ज्यांच्या घरात यापूर्वी आई, वडील आणि आजोबांना हृदयविकार झालेले आहे, अशा लोकांनी वयाच्या चाळीशी नंतर आपल्या हृदयाची नियमित टेस्ट करून घ्यावी, असं ते म्हणाले.
पण ॲक्च्युली कुठलीही एक गोष्ट कारणीभूत नाही आहे हार्ट अटॅक येण्यासाठी. म्हणजे फक्त तेल जास्त खाल्लं आहे किंवा कोणी खूप नॉनव्हेज जास्त खातं आहे म्हणून हार्ट अटॅक येतो आहे असं नाही. हे मल्टीफॅक्टोरियल आहे. म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये हा आजार आहे, त्याचबरोबर तुम्हाला शुगर पण आहे, त्याचबरोबर तुम्हाला बी पीचा पण त्रास आहे आणि त्याच दिवशी तुम्ही उन्हामध्ये पण खूप फिरलेला आहात, त्याच दिवशी तुम्ही बाहेर खूप जेवण केलं आहे किंवा जे हार्टसाठी चांगलं नाही अशा बऱ्याचशा गोष्टी खाल्लेल्या आहेत. अशा सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण येऊन एखाद्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. फक्त एका घट एका फक्त फॅक्टरमुळं हार्ट अटॅक येत नाही. त्यामुळे फक्त एका गोष्टीमुळे ह्याच्यामुळेच मला झालं असेल असं म्हणण्याची गरज नाही. तर आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या ह्याच्या स्वतःच्या शरीरामध्ये जर शुगर, बी पी असेल आणि हार्ट पेन आलं, त्या चेस्ट पेन आलं, तर त्यावेळेस आपण लगेचच चेकअप करून कोलेस्ट्रॉल वाढलं आहे का, मग कोलेस्ट्रॉल वाढलं असेल तर ते कमी करण्याची लगेचच आपण प्रयत्न करायला पाहिजे. एक्झरसाईज नसेल, मेडिसिन नसेल, डाएटमध्ये चेंजेस करून असेल, आहारामध्ये चेंजेस करून असतील, असे बरेचसे घटक आहेत, ते एकत्रित आपल्याला मॉडिफाय केले तर आपण त्या आजारापासून वाचू शकतो.